हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा कसं मध्ये मध्ये येत आहे. तर बघा आत्ता ब्लॉग शूट करण्यासाठी घेतला आहे, संध्याकाळचा टाईम आहे. आता लागली इथे सामानांची लावण्याची गडबड. जेजुरीला गेलेले अजून काही आलेलेच नाही, तर इथं झालाय गोंधळ चालू. हे बघा पोरांचीच जास्त धावपळ आहे, घरामध्ये चाललेली गडबड दाखवती. चालली आहे भाकरींची गडबड, बाहेर घेतल्यात हवेवरती गरम होत आहे म्हणून, एक साईडला छोट्याशा शिगडीवरती होतील म्हणून. त्यानंतर इथे चालली आहे
दांडा नाही बुडला पाहिजे.
भाजीची तयारी. भाजीची जिम्मेदारी ह्या दोघींवर दिली. इकडे का खास दोघींवरती भाजीची जिम्मेदारी दिली आहे की तुम्ही आज भाजी कर, वाटण तयार केले फ्लावर बटाट्याची भाजी की तुम्ही करायची, तुम्ही छान करता म्हणून.
दोघी बहिणींकडे आमच्या कॉन्ट्रॅक्ट.
हां म्हणजे माझ्या मोठ्या आत्याला आणि हिला आणि इकडे इकडे बघा ह्यांचं चाललंय, असं सर्वांची चाललेली गडबड. एक मिनिट दाखवते किती गडबडीने सामान वाहतात ते सर्वजण. इथे बघा कसे बसलेत. त्यानंतर इथे हे कपाट लावले, इथं हे आलेले गिफ्ट ठेवलेत. हे असं हे बाबा बसलेत. आरवी पाहायला लागन बाबा ते सामान.
तर गडबड गोंधळ पाहून लक्षात आलाच असेल की ती सगळीकडे आवाज. आजचा दिवस जो आहे तर ज्या दिवशी श्रीकांत प्रतीक्षा जेजुरीला गेलते त्या दिवशी, तर लग्नाच्या पाच दिवसानंतर लगेच पाच दिवसामध्येच म्हणजे नंतर नाही तर लगेच कुलदैवत खंडेराया तर तिकडे दर्शनासाठी पाठवलं जातं. पहिलं देवदर्शन लग्नानंतर असेल तर खंडेरायाचं. तर त्या दिवशीची गडबड. एक दोन दिवसांचा व्हिडिओ एकदम आलेला आहे. तर ठरलेलं असं होतं, हिचं बघायच्या मसाल्याची काय पूर्णपणे खाली उघळ आला होता आणि तिला काही ह्या बाजूने दिसत नव्हतं, तर तेव्हा तिला तेच म्हटले. इथं फ्लावर बटाट्याची भाजी तयारी झाली होती आणि इथं पोरींनी टाईम होता तर लगेच सामान लावण्यासाठी सुरुवात घेतली होती. सोफे कपाटं तर ह्या सर्व गोष्टी आणि सर्व व्यवस्थित लावत होते आणि त्याच्यानंतर गिफ्टसुद्धा काढले. तर आजच्या दिवशी सर्वजण खूप जास्त खू खुश होते, कारण म्हटले आज नवरा नवरी जेजुरीला जाऊन येणार आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेचच जागरण गोंधळ पूजा रिसेप्शन सर्व गोष्टी होणार. पण असं काही झालंच नाही. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं दोन दिवसांपूर्वी की मी मयत झाली आणि त्याच्यामुळे आलं सुतक आणि सुतकामध्ये कुठलंही देवकार्य करू शकत नाही, जागरण गोंधळ करू शकत नाही, सत्यनारायण महापूजा करू शकत, त्यामुळे सर्वांचा मूड खराब झाला, सर्व डिस्टर्ब झाले होते, एकदम मन नाराज.
ऐक ना, ए ना मोठी गाडी घेऊन आपल्याला घ्यायला येणार आहे.
हा जा, दुसरी गाडी घेऊन येतो मोठी. बाय. हा, त्याच्यावर नाही जायचं खेळायला अजिबात.
आवर लवकर पोरी. काय अंदर देखो.
इथं पोरींनी आणलेले गिफ्ट सर्व ओपन करून पाहायला सुरुवात केली होती लगेचच की काय गिफ्ट आलेले आहे असं. आणि इथे बघा ही बच्चे पार्टी कशी काय गेम खेळण्यामध्ये गुंतलेली होती. सर्वजण काही ना काही बिझीच होतं. एक साईडला स्वयंपाक, एक साईडला यांचा गोंधळ.
सेट आलाय. हे बाउल और हे चम्मच वाढण्यासाठीचे पण आणि खाण्यासाठीचे पण. हा डिश, किती डिश आहेत? सहा सहा. मस्त ना तनू, तू दाखव ना मला एका हाताने करता येत नाही. हे वाटी असं कसं कमी असेल? नाही तर ते भाताचा असेल भाऊ. आलं का लक्षात? हा, हे भाजीचे आणि ते ह्याचे.
अजून काय राहिलं खोलायचं?
आणि दुसरं पण आहे ना, ते पण डिनर सेट मधलंच आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते एक मिनिट. हा,
तर गिफ्टमध्ये मस्त असा डिनर सेट आलेला होता. दोन प्रकारचे आले होते आणि तेच पाहत होते. आणि बऱ्यापैकी ती म्हटली तिकडे सुद्धा गेले होते. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की दोन दिवसांचा व्हिडिओ आहे, म्हणजेच आदल्या दिवशी जेवढे आम्हाला गिफ्ट भेटले तेवढे आम्ही खोलून पाहिले काय आहे. छोट्या मोठ्या वस्तू पण बऱ्याचशा होत्या, पण सर्वच व्हिडिओ नाही घेत बसले. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा श्रीकांत प्रतीक्षा आले तर तेव्हासुद्धा पाहत होतो की फ्रेममध्ये वगैरे काय आहे. तर खूप सुंदर फ्रेम आल्यात. लिमिटेडच दोन तीन आहे, पण खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये त्यांची स्वतःची एक फ्रेम करून दिलेली होती. तर पहिले इथं मी बाउल्स वगैरे ओपन करून पाहिले. तर आजच्या दिवस तर एकदम सर्वजण खुशीमध्ये होते, कारण असं वाटलं की चला उद्या जागरण गोंधळ, अजून एक फंक्शन आहे, पोरं वगैरे खुश होते. आणि जसं समजलं की उद्या कॅन्सल करण्यात आलेलं आहे तर सर्वजण एकदम नाराज झाले, एकदम डिस्टर्ब झाले. मूड ऑफ होणं म्हणतात ना, तर तसंच सर्वांचं झालं. आणि इथं ही राधाकृष्णाची फोटो खूप सुंदर असा आलेला होता. आणि इथे या दोघांचा टिळ्याचा जो फोटो होता तो आवर्जून कोणीतरी मस्त असा तयार करून दिला होता त्याच्यामध्ये, पण माहीतच नाही दिला कोणी, कारण त्याच्यावरती नाव नाही काही नाही. तर असं झालं या फोटोविषयी. खरंच खूप सुंदर त्यांचा जो बेस्ट सर्वात आवडता फोटो येतो तो. आणि आता इथे आत्याची भाजीसुद्धा होत होते. तर ह्याच्यामध्ये सर्व मसाले घालून घेतले आणि तिने तयार केलेला मसालासुद्धा वाटण जे होतं तर ते सुद्धा घालून घेतलं. तर आजचा स्वयंपाकाची जिम्मेदारी, भाजीची जिम्मेदारी ह्या दोघी बहिणींकडे दिलेली होती. आणि इथे मस्त फ्लावरची भाजी बाहेर गेले तोपर्यंत इथे फ्लावर पातेल्यामध्ये पडलेला होता. त्याच्यानंतर इथं जेवण, आणि जेवण झाल्यानंतर लवकर झोपा, उद्या पुन्हा आपल्याला तयारी करायची, सकाळी लवकर उठून पोळ्या करायच्या, या सर्व गडबडी चाललेल्या होत्या. पण दुसऱ्या दिवशी असं काही झालंच नाही. नशीब एक की लग्न व्यवस्थित पार पडलं.
आता सर्वजण बसले जेवायला. मस्त असं जेवण, गरम गरम भाकरी, मिरची फ्राय. अरविता कसा ओरडारडा चाललाय. तर जेवण करतो. अजून जेजुरीवाले कुठे आलेत काय माहिती, त्यांना फोन नाही केला, फोन करून बघते. त्या बाबा बघा शांत बसलेत. तर चला जेव.
भूक लागली का रे सर्वांना?
नाही,
भूक लागली का?
लागली लागलीच ना.
सर्वांनाच लागली. तुटून पडले जेवणावरती सगळं. चला जेवण करते आता.
आता हा दुसरा दिवस. तर आता इथं दिसत असेल सर्वजण किती शांत बसले होते. म्हणजेच इथं जागरण पूजा सर्व झालेलं होतं कॅन्सल. बऱ्यापैकी जण सर्वजण निघाले होते, एकदम उत्साहामध्ये होते. तीन वाजता पप्पा गेले असन रिसेप्शनसाठी बाजार भरण्यासाठी आणि तिथं गेल्यानंतर त्यांना गावाकडनं फोन आला की अशी अशी गोष्ट झाली, डेथ झाली म्हणून, तर त्यामुळं तुझं कार्यक्रमाचं कसं. तर दुसऱ्या दिवशी होतं, त्यामुळं बऱ्याला मध्ये एक दिवस गॅप पडल्यामुळं तर इथं सर्वांची चालली होती आता निघण्याची गडबड. प्रत्येकजण कोणी पप्पांना बोलून घेत होतं, कोणी मिस्टरांना बोलून घेत होतं की घ्यायला या, कार्यक्रम कॅन्सल झालेला आहे. इतकं खराब वाटत होतं ना, सर्वांचे चेहरे पडलेले आणि जायलाही मन होत नव्हतं, कारण एवढ्या दिवस केलेली मजाक मस्ती, लग्नाला येताना पाहुणे जेवढं छान वाटतं तेवढंच जाताना घर सुनं सुनं करून जातात आणि सर्व वातावरण जे आहे तर शांत करून जातात. तर इथं प्रत्येकजण निघालेलं होतं, प्रत्येकाला निरोप देत होतो आणि सांगत पण होतो की जेव्हा कार्यक्रम धरू तर तेव्हा नक्की या. व्हिडिओ येण्यासाठी थोडासा हा लेटच झाला, कारण जवळजवळमध्ये दहा दिवस गेले, सुतक पिटलंसुद्धा. आणि ज्या दिवशी म्हणजेच आजचा दिवस शुक्रवार, शुक्रवारी व्हिडिओ येईल, तर रिसेप्शन जागरणाचा दिवस आलासुद्धा, तर तोपर्यंत कारण मध्ये बऱ्याच व्हिडिओंना गॅप पडत होता, दोन दोन तीन तीन दिवस व्हिडिओ येत नव्हते. मी सांगितलं की मी पूर्णपणे लग्न एन्जॉय केलं, इथं सर्वांना निरोप दिला आणि त्यानंतर मी सुद्धा घरी आले. म्हटले मी तरी थांबून काय करू, ॲटलिस्ट कामाचे जे दिवस आहेत तर ते भरते आणि नंतर पुन्हा मग रिसेप्शनला सुट्टी घ्यावीच लागेल.
हाय, गुड इव्हिनिंग. तर आत्ताशी व्हिडिओ काढण्यासाठी घेतला आहे. आता टाईम सांगते किती वाजले, सहा वाजले असतील. आता झोपले होते, आत्ताशी उठले ते. लाईट पण नाही लावली. सासूबाई एक माझ्या कधी कुठं गायब होतील सांगू शकत नाही. सहा नाही, साडेसहा वाजलेत. हे बघा, साडेसहा वाजले, टाईम झालाय साडेसहाचा. तर आता व्हिडिओ काढण्यासाठी घेतली आणि दिवसभर काय केलं दिवसभराचं विचारू नका. व्हिडिओ काढत बसली नाही, पण सर्व कामं एकदम फास्टमध्ये आवरून घेतली. म्हणजे हे बघा, किचन वगैरे माझं एकदम चकाचक क्लीन आहे. पावडरने सर्व घासून धुवून म्हटलं तरी चालेल, कारण की दोन पाणी केलं मी नेहमी घासते, एक घासणीने मोपचासुद्धा वापर केला नाही. सगळ्या काचा वगैरे चकाचक करून टाकले, जेणेकरून म्हटले की आठ दिवसांचं इतकं पायाला असं जाड झालं होतं ते केलं. लग्नाचे कपडे म्हटले तर ढीगभर कपडे होते ते धुवून टाकले. पुन्हा जे आणलेलं सामान होतं ते सर्व लावून घेतलं. आणि घरातली जी रेग्युलर काम होते स्वयंपाक वगैरे, आता हे सामान वगैरे सर्व ठेवून देते, जेणेकरून आता पुन्हा आठ दिवस मला सुट्टी नाही या सर्व गोष्टी लावायला, म्हणून म्हटले आवरून घेते. तर त्या अगोदर नाश्ता करते आणि त्यानंतर आणि सर्वात महत्त्वाचं एक तर झोप काढली. म्हटलं जरा तरतरी यावी, खूप जागृत झाली होती लग्नामध्ये. हे बघा, आणलेलं सामान तसंच पडलं अजून, तर छोटं मोठंच लावायचं राहिलं आता.
कुठं लगीन कार्य असेल किंवा काही कार्यक्रम असेल तर तिकडनं आलं की निघलेला जो पसारा असतो तर तो आवरण्यातच आठ दिवस जातो आणि तो इथे तिथे पडून राहतो. म्हटले पुन्हा मी कामाला जॉईन झाले. मध्ये पडला होता बुधवारचा दिवस, तर एक दिवस सुट्टी पडली होती, तर त्यामुळं त्या दिवशी मला जेवढं शक्य होईल तेवढं सर्व पसारा आवरून ठेवला ठेवला होता. म्हणजे कटलरीज असतील, कपडे असतील किंवा लॉन्ड्रीला देण्याचे कपडे भरून ठेवणं, इथपर्यंत सर्व टोटली कामं आवरून ठेवली होती. जेणेकरून म्हटले आठ दिवस पुन्हा तसंच राहणार. एकदा रुटीन बसलं कामाचं की मग घरी आल्यानंतर घरातली कामं, जायच्या अगोदर घरातली कामं, ह्यामध्ये हे इथं तिथं पडून राहील आणि सामान खराब होऊन जाईल. त्यामुळे व्हिडिओसुद्धा काढत बसले नाही दिवसभर आणि घरी इतकं जास्त खराब झालं होतं. म्हणजे आठ दिवस पु पुसलं नाही पुसलं, क्लिनिंग केली नाही केली असंच होतं. त्यामुळे सकाळपासून जी कामाला झोपलेली होते, म्हणजेच घरातली जी रेग्युलर कामं असतात ती आवरली, साफसफाई आवरली आणि आता इथं सर्व सामान व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवत होते.
इथं सर्व ठेवून दिलंय डब्यात, मी डब्यात एका भरून ठेवलंय. याच्यामध्ये सर्व आरवीचे बेल्ट किंवा इतर सर्व गोष्टी भरून ठेवल्यात. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सर्व छोटे मोठे क्लिप्स, युपीना सर्व भरून ठेवलंय, सेफ्टी पिन. आणि ग्रॅमचं गळ्यातलं सापडत नव्हतं, तर सासूबाई गेल्यात न सांगता डायरेक्टली आईच्या घरी, तर त्यांना विचारलं की आईकडे का ते विचारलं, तर सासूबाई तिथंच होत्या. तर त्या म्हटलं नाही मी ठेवलं आहे म्हणून. तर हे ग्रॅ ह्या बांगड्या वगैरे त्यातच ठेवून देईल. पहिलं हे ठेवते आणि आता पहिलंच स्वयंपाकाला लागते. आरवीला केस कापायला नेले, येईल ती आता. गरमीमुळं म्हटलं नको तिला. आणि दिवसभर माझी लावलेली कामं दाखवते मी. बघा डेलीचे आरवीचे कपडे इकडे तिकडे नेऊन नेऊन सर्व विस्कटले होते, ते पण नीट लावून ठेवले तिथं. हे आरवीचे कपडे. त्यानंतर इथं इथं डेली यूजचे माझे सर्व कपडे लावून ठेवलेत. त्यानंतर इथं आरवीचे येत नसलेले सर्व कपडे टाक काढून टाकले. इथं मी खूप गर्दी गर्दी झाली ती, बरेचसे कपडे तिला आता डेली यूजचे कपडे घ्यावे लागतील. हे बघा, आणि इथं सर्व साड्या पण लावून ठेवल्यात. हे बघा, घेतली ओढली की गेलं घाईने, तर त्यामुळे ही पण लावून ठेवल्या. त्यानंतर ते बघा ह्या डेली यूजच्या साड्या पण लावून ठेवल्या. इथं जे ड्रेस आहे ते पण लावून ठेवले. कपाटं सर्व चकाचक करून ठेवले दिवसभरात. डबे इथंच ठेवून देते. तुम्हारी ह्या दोघींच्या चपला पण ठेवून देते बॉक्समध्ये, म्हणजे काही टेन्शन नाही बाहेर ठेवायचं. हे माझ्या आरवीचे.
तर पाहिलं छोट्यातली छोटी गोष्टसुद्धा मी पटापट सर्व आवरून ठेवली होती. अशी कामं असतात पेंडिंग ठेवायची नाही की जाऊ दे आता कंटाळा आलाय उद्या करील, मग तो उद्या कधी येतच नाही, ते असेच पडून राहतात. मग इवन छोटीशी पिनसुद्धा असेल तर ते मी व्यवस्थित डब्यात भरून ठेवली होती, जेणेकरून की व्यवस्थित राहील आणि पुन्हा वेळेला व्यवस्थित भेटेल. तर ह्या हिशोबाने. आणि उद्यापासून पुन्हा गुरुवार, बुधवारची सुट्टी असते, गुरुवारपासून जायचं होतं, तर त्यामुळं पटापट सर्व आवरून घेतलं. आणि आता इथे स्वयंपाक करण्यासाठी घेतला. डाळ भाताचा कुकर लावला होता. घरातली क्लिनिंग झाली, कपडे आवरून झालं, राहिलं फक्त आता लॉन्ड्रीला कपडे देण्याचं, तर ती सुद्धा द्यायची होती. तर इथं माझी तीच चाललेली तयारी. एक साईडला कुकर लावला, आता भाजी काय करावी, कारण बऱ्यापैकी भाजी संपलेली होती, बरेच दिवस घरी कोण नसल्यामुळे भाजी वगैरे आणणं झालं नव्हतं. तर तो डोक्यामध्ये विचार होता की काय करावं. संपूर्ण फ्रीज चाळलं तर त्याच्यामध्ये एक ग्रीन पीसचं छोटंसं पॅकेट भेटलं. म्हटले ग्रीन पीसची भाजी करावी, डाळ भात आणि वाटाण्याची रसाभाजी असं आजचा मेनू ठरला. तर पाहिलं लग्नाची गडबड, सर्व लग्नाच्या व्हिडिओ जे आहेत तर त्याला खूप चांगला प्रतिसाद, खूप सारं प्रेम दिलं. आमच्या जोडीलासुद्धा सर्वांनी ग छान असा प्र म्हणतात ना प्रेम दिलं. तर आजचा दिवस शुक्रवारचा जागरण गोंधळाचा रिसेप्शनचा दिवस आला आहे. मधले दहा दिवस गेले. व्हिडिओ माझ्या खूप गॅप घेऊन येत असल्यामुळं पटापट सर्वही व्हिडिओ येऊ शकले नाही. तर कोणी जवळपास असेल तर रिसेप्शनला नक्की या, लोणावळ्यातच आहे. आणि मला असं वाटत नाही की लोणावळ्यातले फारसे व्हिडिओ बघतात, कारण मला कमेंट वगैरे असतात तर शक्यतो बाहेरच्याच असतात. म्हणजे असं वाटत नाही की जे पाहणारे जी संख्या आहे ती लोणावळ्यातली जास्त असेल, कारण की कमेंटवर ना तर असाच अंदाज येतो, पण पूर्णपणे सांगू पण शकत नाही. पण तरी लग्नाचं इन्व्हिटेशन देऊ शकले नाही ह्या सर्व गडबड गोंधळीमध्ये, तर कमीत कमी रिसेप्शनला तरी या असं माझ्याकडून तुम्हाला इन्व्हिटेशन. तर आता इथे भाजी करण्यासाठी घेतली होती, कांदा टोमॅटो व्यवस्थित घालून घेतला आणि वाटण केलेलं होतं तर ते सुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचं की वाटणसुद्धा संपलं होतं घरातलं, त्यामुळे दिवसभरामध्ये वाटण करण्याचं सुद्धा काम केलं होतं. दुसरं असं की मला मध्ये कमेंट होते की ताई तुमचं जे ग्रॅमचं गळ्यातलं आहे तर त्याची डिझाईन दाखवा, तर ती सुद्धा दाखवून ठेवते म्हटले. एकदा कपाटात ठेवून दिलं की पुन्हा काढणं होत नाही, तर त्यामुळं तर ते सुद्धा डिझाईन तुम्हाला दाखवेल, दाखवू पुढे कशी आहे कशी नाही नक्की सांगा कमेंटमध्ये की डिझाईन कशी आहे माझी.
भाजी चालली. मध्ये मध्ये आरवीचा आवाज येत असेल कारण.
काय आरवी आता उठलेली आहे आणि आजचा व्हिडिओसुद्धा त्याचप्रमाणे घाईमध्येच एडिट करायला घेतलेला आहे म्हटलेला आहे, तर अजून पुन्हा लेट लेट होत राहणार सर्व.
माझा बऱ्यापैकी स्वयंपाक झालाय.
इकडे ह्या पण फिरून आल्या, कुठे गेल्या होत्या न सांगताच झोपल्यानंतर कुठं गायब होतात.
गेलते नवरदेवाच्या घरी.
येईन बाई गेल्या होत्या, आलेलं सामान व्यवस्थित लावले की नाही, पसारा आवरलाय की नाही ते पाहण्यासाठी गेल्या होत्या.
ठेवलं होतं टेरेसवरती.
हां तर ते
तेव्हा म्हणले तर टेरेसवरून ते सगळं मोकळं खाली घ्या, उतरून ठेव, सगळं पॅक करून ठेवा.
आले का लावून ना?
हां, काय काय आहे अजून सामान पॅक करायचं. आता जागरणाला ज्या वस्तू लागेल त्या म्हणले राहू द्या खाली.
आणि बाकीचं सर्व ठेवून आल्या
ते सगळं सामान तसं खालीच आहे. ते टेरेसवर ठेवलं होतं, माणसं झोपाय जागा नाही म्हणून.
सामान. आता पाहुणे म्हटल्यावरती टेरेसवरती सर्व सामान पोचवलं होतं, तर ते सर्व व्यवस्थित लावलं.
हां.
आता छान सामान आलंय, सगळे युजेबल वस्तू आहेत, थोड्याच आहेत पण युजेबल आहेत है ना,
हम्म. हा सगळ्या म- मोजक्या वस्तू आहेत.
पण छान आहेत. आम्ही तर सांगितलं होतं पहिलंच की आम्हाला काही भांडी वगैरे नको किंवा कुठल्याही प्रकारची झाल नको, कारण ऑलरेडी माझ्या लग्नात भेटलेली झाल ती अर्धी आईकडे राहिलेली, एवढी भांडी आली होती, तर त्यामुळे आईला झाल नकोच होते.
छान आहे. झालं हा. हम्म.
आम्ही पहिलंच सांगितलं होतं, पण त्यांनी त्यांच्या हिशोबाने दिले, पण छान आहे.
मला बी शिकार दिली आणि त्यांनी पण शिकार ठेवली. मग ते लावा ठेवायलाच जागा नाही दोन्ही घरातून म्हणून.
हां, हे बघा, पाच वर्ष झाली झाली तर वरती बांधून पडलेली, आणि आईची पण अशीच पडलेली.
हा आणि आत.
ज्या मोठ्या मोठ्या टाक्या वगैरे त्याला तर खाली गळती सुरू झाली.
हा ते हे त्यांचा चमचा.
तर असं, तर आता इथं काय चाललंय गोंधळ, इथं चाललंय.
हम्म.
म्हटलं खीर करू, खूप दिवस झाले शेवयांची खीर खाली नव्हती, तर ती पण करू. आणि माझा पण बऱ्यापैकी पसारा आवरून झालाय. गळ्यातलं तुम्ही ठेवलंय ना, द्या मग व्यवस्थित ठेवताना त्याची डिझाईन पण
हम्म. ते आज रामनवमी म्हणून मस्त काय म्हणतात त्याला, खवा आहे आणि त्याची खीर बनवायची तरी शेवायची, देवाला नैवेद्य पण होईल, खाऊन पण होईल आणि तो आपल्याला पण होईल खायला.
खवाय, तर त्याची खीर करायची, खाऊन पण होईल आणि आपल्याला पण होईल. देवाच्या देव काय म्हणतात, फक्त वास घेतो,
नावाखाली नावाचं हा देवाच्या नावाखाली आपणच खातो.
आपलंच चालतं. चला, त्यातलं दिलंय आणून, तर त्याची डिझाईन दाखवते आता कशी डिझाईन आहे ते बघा. बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल, मग एकदा ठेवून दिलं की टेन्शन नाही. तर हे ग्रॅमचं गळ्यातलं, तर त्याची डिझाईन म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. तर असं काहीच आहे. मध्ये मध्ये कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येत असेल, खूप वेट करते की तो थांबेल, पण तो काही थांबायचं नाव घेत नाही, तर तेवढं समजून घ्या. तर ही डिझाईन आताच त्याला जस्ट पॉलिश मारून आणले. असं होतं की हे देऊन पुन्हा वरती पैसे भरून वेगळे डिझाईन येतं, पण खरं सांगायचं झालं तर ग्रॅमचं गळ्यातलं किंवा जर आपण म्हणतो ना खोटं ज्वेलरी कटलरीज, त्याच्यावरती मला पैसा जास्त वेस्ट नाही. फक्त हे कधीतरी घालता येवो, काही कार्यक्रम असला तर त्यासाठीच घेऊन ठेवलेलं आहे. तर अशी याची काहीशी डिझाईन, असं गळ्यातल्याची डिझाईन लॉंग पण भरपूर आहे, तर तो पण ठेवून देते. जे लॉन्ड्रीला कपडे द्यायचे ते पण काढून ठेवले, तेच शेवटचं काम राहिले, ते एकदा दिलं कपडे लॉन्ड्रीला द्यायची का मग सगळं झालं, तर ते भरून ठेवते. पहिले जेवण करून घेते, आता ते पण आले नाही अजून. गळ्यातलं जो ठेवून दिलं. आता सर्वात लास्ट राहिलेलं काम, घातलेला घागरा किंवा त्यांनी घातलेला ड्रेस तो द्यायचा होता ड्रायक्लिनसाठी लॉन्ड्रीमध्ये, तर तोच म्हटलं एका पिशवीमध्ये भरून ठेवते, म्हणजे जेणेकरून फक्त त्यांना सांगितलं की लॉन्ड्रीमध्ये नेऊन द्या तर ते नेऊन देतील. तर तो सुद्धा इथे पॅक करून ठेवला. तर अशी ही आमच्या लग्नामध्ये झालेली गडबड गोंधळ. लग्नापर्यंत वरात वगैरे सर्व व्यवस्थित झालं, जेजुरीचं दर्शनसुद्धा आहे तर ते पण व्यवस्थित झालं, फक्त पूजा आणि रिसेप्शन थोडंसं होल्डवरती गेले, तर ते सुद्धा आता होईलच. तर एकंदरीत कार्यक्रम मस्त, लग्न व्यवस्थित पार पडलं. आणि त्याच्यानंतर आता इथं दिसत असेल सर्व लॉन्ड्रीचे कपडे जे आहेत तर ती व्यवस्थित एका बॅगमध्ये भरून ठेवली. आणि त्यानंतर जेवणाची गडबड, इथं जेवण करण्यासाठी घेतलं होतं.
पॅकिंग करून आणि आता इथे चालली जेवणाची तयारी.
सासूबाईंचं काय चाललं होतं काय माहीत, सर्व जेवण वगैरे गरम करून घेत होत्या.
आजचा दिवस मस्त गेला, छान गेला. आणि दिवसाची शेवट म्हटल्यानंतर आलो होतो इथे आईस्क्रीम खाण्यासाठी. ते अचानक म्हटले चल येते का म्हणून म्हटले चला ट्रीट भेटली तर जाऊन येऊ. म्हणजे एकंदरीत ठरवलेली सर्व जी कामं म्हणतात, घरातल्या क्लिनिंगपासनं तर स्वतःचं सर्व आवरून ठेवण्यापर्यंत, पुन्हा लॉन्ड्रीला कपडे देण्याची तयारी ठेवून, आणि आता इथे शेवटचा दिवसचा एंडिंग म्हटलं तर आईस्क्रीम खाण्यासाठी आलो होतो खूप दिवसानंतर. आरवीला आईस्क्रीम द्यायची नव्हती. आरवीला एकदा सांगितलं की लगेच समजून घेते. इथं त्यासाठी तिला कॅडबरी दिली होती. आणि इतकं समजदार, बाप्पा नको मला डॉक्टर ताप येईल ग, कारण खूप वेळा मी सांगितलं की आरवीला आईस्क्रीम दिली की तिला ताप चढतोच, त्यामुळे आता पूर्णपणे इग्नोरच केले तिला देण्याचं. खराब पण वाटतं तिच्यासोबत खाण्यासाठी, तिला फसवून जाण्याचा प्रयत्न होता पण तिने पाहिलं आणि मागे लागले. मग तिला एकदा सांगितलं बाळा डॉक्टर काकांकडे जायला लागतं किंवा तुला त्रास होतो, तर ती नाही म्हटली. आणि त्यांना अशी भरवतसुद्धा होती आवडी आवडीने की पप्पा राहू द्या नको म्हणून मला. आणि आता इथे मग कटिंगचे आईस्क्रीम जे आहेत आणि तिला दिलेल्या चॉकलेटमध्ये ती समाधानी होती. आरवी ह्या काही गोष्टी आहेत की एकदम व्यवस्थित समजून घेते. आणि आता इथे पप्पांना म्हणत होती पप्पा मी तुम्हाला भरवते, मी नाही खात म्हणून असं.
ओके
तुम्हाला सांगणार नाही.
ओके बेटा.
चालू का? मी तुम्हाला चालू का?
नको नको नको, पप्पाला नको चारू तू. मच्छर जायचे. ओके, ये वन पीस. हे चल, हे पकडायचं. हा, चारा चारा. Thank you. बस आता आता थांब ना, थांब ना, आता तोंडात खाऊ ना. थांब ना, थोड्या चारा. ओके.
आता मामाला चार्ज.
मामाचे. थांब थांब.
टिकलीच माझी व्यवस्थित राहत नाही, वाकडी होती गरमीने सारखी तोंडावून हात फिरवते ना, तर त्यामुळं. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. जेवण करून घेते. आरवीचे केस पण कटिंग करून आणले, ते आरवी दिसलीच नाही आज दिवसभर, म्हणजे व्हिडिओमध्ये नाही दिसली, मला दिसली. तर केस कटिंग करून आणल्यामुळे थोडंसं म्हटले घामोळ्यांचा वगैरे त्रास नको तिला, तर त्यासाठी बाहेर वाटतं नाही इथं. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.